भाजप आमदार परिणय फुके यांच्या विरोधात भावजयचं विधान भवनाबाहेर आंदोलन, दोन लेकरांसह पोलिसांच्या ताब्यात. भाजप आमदार परिणय फुके यांच्या विरोधात त्यांची भावजय प्रिया फुके यांनी पुन्हा एकदा थेट आक्रमक भूमिका घेत विधानभवनाबाहेर आंदोलन केले. आज सकाळी प्रिया फुके आपल्या दोन मुलांसह विधानभवनाबाहेर पोहोचल्या, मात्र त्यांना विधानभवनात प्रवेश नाकारण्यात आला. तसेच त्यांना दोन्ही मुलांसह पोलिसांनी ताब्यात घेतले. माध्यमांशी संवाद साधताना प्रिया फुके यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची मला भेट द्यावी, मी गेल्या वर्षभरापासून त्यांच्याकडे वेळ मागते पण ते भेटत नाहीत. परिणय फुकेसारख्या व्यक्तीला devendrafadnavis सेव्ह करत आहेत, कशासाठी सेव्ह करत आहेत माहिती नाही. परिणय फुके आमच्याबरोबर जे काही करत आहेत त्यासाठी आम्हाला न्याय द्यावा, आम्ही न्याय मागण्यासाठी इथे आलो आहोत, अशी प्रतिक्रिया दिली आहे. प्रिया फुके यांनी यापूर्वी देखील आमदार परिणय फुके आणि त्यांच्या कुटुंबियांवर गंभीर आरोप केले. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर त्या माध्यमांसमोर आल्या आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की त्यांचे पती संकेत फुके यांच्याशी दोन हजार बारा साली लग्न करून त्यांचे फसवणूक के करण्यात आली. लग्नाच्या दोन वर्षापूर्वी त्यांच्या पतीचे किडनी प्रत्यारोपण झाले होते, मात्र हे सत्य त्यांच्यापासून लपवण्यात आलेलं होतं. जेव्हा हा प्रकार उघडकीस आला तेव्हा प्रिया आणि त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्याचा आरोप त्यांनी केला. संकेत फुके यांचे दोन हजार बावीसमध्ये निधन झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यातील संकटे अधिकच वाढली. त्यांना कुटुंबातून बेदखल करण्यात आले. त्यानंतर प्रिया फुके यांना मानसिक आणि शारीरिक त्रास देण्यात आला. त्यांच्या मुलांच्या कस्टडीसाठी त्यांना त्रास देण्यात आला. त्यांच्यावर अत्याचारासाठी लोकांना पाठवण्याची धमकी देण्यात आली, असा दावा त्यांनी केला आहे.
माझं म्हणणं हे आहे, माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्यावा.
मुलांना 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 मुलांना
घ्या ना गाडी, घ्या ना गाडी घ्या, मला पाहायचंच आहे. माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ द्यावा. आम्ही त्यांना एक वर्षापासून वेळ मागतोय, ते आम्हाला वेळ देत नाही आणि परिणय फुके सारख्या व्यक्तीला तुम्ही सेव्ह करत आहे, कशासाठी सेव्ह करत आहे माहिती नाही.
मॅडम काय काय बोलणं
माझं हे म्हणणं आहे की devendrafadnavis साहेबांनी न्याय द्यावा आम्हाला, आम्ही न्यायासाठी आलेलो आहे. परिणय फुके सोबत, परिणय फुके आमच्यासोबत जे काही करताय त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायसाठी इथे आलेलो आहे आणि आम्हाला न्याय कुठल्याही पद्धतीचा न्याय देत नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.